सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. प्रचिती निघाली शाळेला जाण्यासाठी. मी पण गेले होते सोबत तिला. शाळेत सोडून मला जायचं होतं बाहेर. मग गाडी राहत नाही म्हणून मी लगेच निघाले. प्रचितीला शाळेत सोडले. उशीर झाला होता जायला म्हणून मध्ये नेऊन सोडावं लागलं. प्रचिती मिसची थांबलेली होती गेटपशीच की उशीर झाला म्हणून विचारू लागली प्रचितीला. म्हणलं हो माझ्यामुळेच उशीर झाला म्हणलं, म्हणून मध्ये आणून सोडले म्हणलं. प्रचिती कशी उड्या मारते तिचं बघून सेम तसं प्रांश करते. प्रचिती कशी धिंगाणा करते सेम तसं करते प्रांश पण. मग आम्ही चाललो होतो आज महाराजांना जाण्यासाठी निघालो होतो आम्ही सगळेजण, मी, प्रांश, तिचे पप्पा. प्रचिती नव्हती, प्रचिती गेली ती शाळेत, तिला शाळेत सोडूनच गेले मी आज जाता जाता महाराजांना. महाराजांना गेल्यानंतर खूप छान वाटते. प्रचंड बळ स्वामी महाराज आपल्याला देतात. आत्तापर्यंत आईबाबा गेल्यापासून मला स्वामी महाराज खूप सांभाळून घेतलेत, प्रत्येक याच्यात सांभाळून घेतलेत. आईसारखं बाबांसारखं त्यांनी मला खूप सांभाळून घेतले स्वामी महाराजांनी. प्रचितीच्या वेळेस, प्रांशच्या वेळेस खूप सांभाळलेत महाराजांनी. आणि इकडं पारायण चालू होते आणि महाराजांकडे आल्यानंतर खूप काही असं दुःख असते आपण विसरून जातो आणि महाराज आपल्याला इतकं छान फुलासारखं ठेवतात. दरबारात आल्यानंतर मला तर खूप छान वाटते, कारण की महाराज महाराजच आहेत, ते कुठंच सांगू शकत नाही, ते सुख कुठंच नाही आहे. इथं आल्यानंतर प्रांश खेळू लागला होता. प्रांश असं मस्त खेळते तिथं मोकळं असल्यामुळे दरबारात, आणि त्यालाही आवडते स्वामी बाबांकडे जायला. म्हणते घरी आपण स्वामी बाबांकडे कधी जाऊ ताई? मग ताई विचारू लागले होते प्रचिती आली नाही का म्हणून. मी प्रचितीसाठी केळे ताईपासूनच घेते, चांगले असतात म्हणून. मी म्हणलो नाही आली. मग घरी चिवडा होता, चिवडा खाल्ला. स्वयंपाक केला नव्हता, स्वयंपाकाला उशीर झाला होता. दूधवाले मामा येऊन गेले मग दूध गरम करून ठेवले होते आई. दूध जास्त होतं आज आणि कालचं पण दूध होतं म्हणून मी म्हणलं मग ते दूध फोडून पनीर करून घ्या म्हणलं. म्हणून मग गरम करून लिंबू पिळून घेतले, पनीर करायसाठी घेतले. पाऊस पडू लागला, लेकरं दार काढले की बाहेर येऊ लागले होते पावसाच्या पाण्यासाठी बघण्यासाठी. पाणी वरून खाली खूप येऊ लागलं. तिला भूक लागली प्रचितीला म्हणून तिला ओट्स दिले. तिला जे आवडते ते दिले तर चांगलं ती खाती, नाही तर खात नाही, मग फेकण्यात जाते, मग ते मला जमत नाही म्हणून मग तिला ओट्स दिले, जे मागितले ते देते. पायऱ्यावरून पाणी छान येऊ लागलं होतं, लेकरांना छान वाटू लागलं होतं, पण मी दार लावून घेतले होते, लेकरं पाण्यात खेळू लागलेत म्हणून. पाऊस चालूच होता. मग चहा केला, चहा पिला. संध्याकाळचा स्वयंपाकाला घेतलं की प्रचिती अशी मध्ये मध्ये करती, मी करते म्हणून तिने आलती पीठ मागायला. मी म्हणलं पीठ देते थांब, पण तिने काय ऐकना गेलती, तिचं चालूच होतं. मग खुर्ची आणून थांबली तर परत खुर्ची घेऊन पिठामध्ये हात टाकणं तिचं चालूच राहते. मी म्हणलं जा मी तुला पीठ देते, लाटणं देते जा. नाही नाही मला इथंच चपाती करायची म्हणली आज, नाही तर बाहेर करते आजीपाशी. मग थांबली, तिने सांगू लागली तिच्या शाळेच्या गप्पा. मी विचारले तिला शाळेत काय झालं काय नाही म्हणून. मग सांगू लागली आज हे शिकवलं ते शिकवलं म्हणून. आता सध्या तर पोयमच घ्यायलेत, पण पोयम म्हणून दाखवते. मग आता पीठ दे म्हणली मला, थोडंसं पीठ दे म्हणली. म्हणलं थांब देते, थांब शेवटी देते म्हणलं तुला, लाटणं पीठ सगळं देते पण शेवटी देते, माझं हो दे म्हणलं आधी, आधी आजीला आम्हाला जेवायला वाढू दे म्हणलं, मग तुला देते म्हणलं. नाही नाही म्हणले आता दे ना म्हणली, थोडंसं दे ना म्हणली, मी थोडंसंच घेते म्हणली. मी म्हणलं जा गं मी देते, तर ऐकना गेली. मग थांबली होती.
मग तिला दिले मी थोडंसं पीठ, छोटी चपाती करती. ती चपाती तिच्या बाबांना वाढते मी संध्याकाळी. तिचे बाबा रोज असतात. तिला रोज मला अशीच करते म्हणले ते चपाती करताना येऊन थांबते, तिला पीठ घ्या वाटते आणि करा वाटते. मग संध्याकाळी त्यांना जेवायला वाढलं आईला, ते लवकर 7:30ला झाला होता स्वयंपाक. मग त्यांना दिलं जेवायला, ते तिघं जेवण करेलच बसलेत. आता बाबा आले की जेवण करत नाही, बाबा आले की त्यांचा धिंगाणा चालू राहते. मग यांचा खेळत खेळत असं जेवण असते, अर्धा एक तास लागते. केस येऊ लागले समोर म्हणून लागले, केस माझे समोर यायलेत काढ म्हणून लागली आजीला. मग तिचे बाबा आले तर असं असते, जेवण तर काय नसते पण गोंधळ जास्त असते यांचा. मग धिंगाणा करतात असे बाबा आले की उड्या मारण्या वगैरे. मग प्रचिती बाबा आले की ऐकत नाही माझं, कारण की तिला माहीत आहे आता आई काय म्हणत नाही, बाबा ओरडतात आईला. पण अंश म्हणू लागला प्रचितीसारखे मलाही उड्या मारायच्या इथं, मला उचलून घ्या. बाबा म्हणले थांब मला हातपाय धुते, पण त्यांना आले की येतात अंगावर, काहीच करू देत नाहीत, बसू बी देत <laughs> नाही, लगेच त्यांच्या बाबांकडे जातात. प्रचिती मला म्हणू लागली होती तू सांगू नको, तिनं काच फोडली होती, मी सांगू लागले बाबांना, तर तिनं म्हणू लागली आई सांगू नको तू बाबांना, पण बाबा काय म्हणत नाही, उलटं बाबा मला शिवा देतात तिचे, जाऊ दे फुटलं तर फुटलं, पण लेकराला काय म्हणू नको म्हणतात बाबा. ती क्वीन आहे बाबाची, बाबाची लाडकी आहे ती, जास्त लाड करतात बाबा तिला, तिचाच जास्त लाड असते आमच्या घरामध्ये प्रचितीचा. मग असे उड्या मारणं वगैरे चालूच राहते आणि बाबा शिकवतात परत धिंगाणा करायला, असे उड्या मारायला. मग ते लेकरं आमच्या ऐकतच नाहीत. मग थोडं तरी थोडंफार भीती मला तिनं, बाबा नसताना भीती. प्रचितीचे व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करत जा.